नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस सोयाबीन वाण लावणार असाल तर हा व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा पहा. तर मित्रांनो, ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस वाणाबद्दल आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे की ते कोणत्या जमिनीत लावावे, त्याचे व- दहा दाण्याचे वजन किती, त्याचे त्याच्या शेंगा कशा असतात आणि त्याची रोगप्रतिकारक शक्ती कशी आहे, कोणकोणत्या प- किडीवर ते प्रादुर्भाव चांगले आहे, अ, जास्त कीड पण येत नाही, असे मी तुम्हाला सोयाबीन तेहतीस चौवेचाळीस ग्रीन गोल्ड या कंपनीचे तेहतीस चौवेचाळीस या वाणाबद्दल माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या मनात काही सोयाबीनच्या वाणाबद्दल प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. तर मित्रांनो, ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस या वाणाबद्दल माहितीचं सांगायचं ठरलं तर मित्रांनो, ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस बऱ्याच शेतकऱ्यांचे आवडतीचे वाण आहे आणि खूप शेतकरी ह्याला म मागलच्या तीन चार वर्षापासून लावतात आणि त्यांना स कमीत कमी आठ ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पन्न एक एक एकरामध्ये निघालेलं आहे. आणि व ह्याच्यात जास्तीत जास्त सत्तर टक्के चार दाण्याचे शेंगा आहेत आणि तीस टक्के तो तीन दाण्याचे शेंगा आहेत. आणि ह्याच्यात मित्रांनो येलो मोझॅक हा रोग पण जास्त करून दिसलेला नाही आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्याची आवडती पसंत दिलेली आहे. आणि मित्रांनो, ह्याच्यात काही काही शेतकऱ्यांचं कसं होतं की बऱ्याच शेतकऱ्यांचं येलो मोझॅकनी सर्व सोयाबीन जाते, पण ह्या स ग्रीन गोल्डमध्ये येलो मोझॅक आलेला नाही. आणि मित्रांनो, ह्या सोयाबीन दाण्याचे दहा शंभर दाण्याचे कॉम्बिनेशन केले तर दहा ते बा बारा ग्रॅम ह्याचे वजन भरते. आणि मित्रांनो, चांगली क्वालिटीचे सोयाबीन वाण आहे हे, तुम्ही पण लावू शकता. आणि हे मित्रांनो जास्त करून भारी जमीन आणि काळी जमिनीसाठी लावा. आणि मित्रांनो, हे क-, हा, तुम्ही हलक्या जमिनीसाठी लावू नका, कारण कसं हर हलक्या जमिनीसाठी सुरुवातीला चांगले येते, पण मागून दाणे ब-, बरोबर भरत नाहीत, म्हणून हलक्या जमिनीला टाळा. आणि मित्रा-, मित्रांनो, हे मध्यम जमिनीस आणि भारी जमिनीस तुम्ही लाव लावायला काही प्रॉब्लेम नाही आहेत. तर तुम्ही हे ग-, सोयाबीन ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस एक दोन एकरात लावून बघा ह्या वर्षी. आणि मित्रांनो, ह्याचं दोन लाईनचं अंतर अठरा इंची ठेवा आणि हे खास करून भारी जमिनीस भारी जमिनीसाठीच लावा. आणि मित्रांनो, ह्याला तुम्ही पाणी देऊ शकता जर तुम्हा तुमच्याकडे स्प्रिंकलरची ह्याची सोय असेल तर. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल तर आपला शेतकरी ग्रुप जॉईन करा. आणि जर मी जर तुम्हाला अजून सोयाबीन व्हरायटीबद्दल माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर अजून व्हिडिओ आहेत, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. आणि तुम्हाला सोयाबीन कापूस या बॅगबद्दल माहिती पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर ते व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय जवान जय किसान.